नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षक अभियोग्यता चाचणी 24 मे ते 6 जून 2025 या कालावधीमध्ये घेण्यात आली. परीक्षा घेण्यासंदर्भात म्हणजे परीक्षा घेण्यासंदर्भातची जाहिरात देण्यात आली. त्यानंतर 20 दिवसामध्ये तुमची परीक्षा घेण्यात आली, पण अद्यापर्यंत म्हणजे परीक्षा होऊन तब्बल 45 दिवस उलटून गेले तरी पण तुमचा रिझल्ट घोषित झालेला नाही. तर रिझल्ट का घोषित झालेला नाही, रिझल्ट केव्हा लागणार आहे या संदर्भातचे माननीय अनुराधा ओक, राज्य परीक्षा परिषद आयुक्त पुणे यांनी काय स्टेटमेंट दिले या संदर्भातची माहिती आपण रिझल्ट केव्हा लागू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळेल. तर या ठिकाणी पहा, शिक्षक अभियोग्यता चाचणीची परीक्षा जी आहे तर ती 45 दिवस होऊन सुद्धा रिझल्ट अजूनपर्यंत लागलेला नाही. केवळ 20 दिवसामध्ये परीक्षा या ठिकाणी जाहिरात आल्यानंतर घेण्यात आली, पण रिझल्ट लावण्यासाठी इतका वेळ का लागत आहे? महाराष्ट्रामध्ये 24 मे ते 6 जून 2025 या कालावधीमध्ये या ठिकाणी रिझल्ट या कालावधीमध्ये परीक्षा झालेली आहे आणि राज्यामध्ये एकूण 2,36,000 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले होते आणि त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा सुद्धा दिली होती. आता प्रत्यक्षात रिझल्ट केव्हा लागणार आहे या संदर्भाचे या ठिकाणी स्टेटमेंट तुम्ही पाहू शकता. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भाची प्रक्रिया प्रशासकीय पातळीवरून सुरू आहेत. येत्या आठवड्याभरात निकाल जाहीर केला जाईल अशा प्रकारचं स्टेटमेंट माननीय अनुराधा ओक, आयुक्त राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी सांगितलंय. म्हणजे थोडक्यात काय, तर आजचा जो आठवडा असेल तो पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा रिझल्ट डिक्लेअर होऊ शकतो अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिली. साधारणतः 10 दिवस ही परीक्षा चालली होती आणि विविध जिल्ह्यामध्ये ही परीक्षा तुमची झाली होती. तर लवकरात लवकर रिझल्ट डिक्लेअर करावा या संदर्भात सुद्धा निवेदन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी किंवा वेगवेगळ्या संघटनेने दिले होते. त्यावर त्यांनी हे उत्तर दिले की येत्या पुढच्या आठवड्यामध्ये रिझल्ट तुमचा डिक्लेअर होणार आहे. रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड करूया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रिझल्ट लागण्यासाठी नेमका वेळ का लागतोय असं तुम्हाला काय वाटतं तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद, thank you.